नमस्कार, मी नम्रता सावंत. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला पोह्याचे लाडू कसे बनवतात ते दाखवणार आहे. तर पाहूया आता पहिले आपण रेसिपी. पोह्याचे लाडू करण्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी गूळ, 1 वाटी पोहे, 1 वाटी खवलेलं खोबरं सुकं, हां, थोडेसे ड्रायफ्रूट, तूप, थोडंसं मिल्क पावडर घेतली आहे मी आणि वेलची पावडर. आता आपण सुरुवात करूया. प्रथम आपल्याला पोहे चांगले खमंग भाजून घ्यायचे आहे. आता पोहे आपले चांगले खरपूस भाजून झाले आहेत. हे बघा, हे असे तुटले पाहिजेत, हां, असे चांगले भाजलेत. आता आपण गॅस बंद करून टाकून आता भाजून झालेत. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये घालून मिक्सरवर थोडे बारीक करून घ्यायचे आहेत. हे आता मी पोहे बारीक करून घेतले. साधारण असे रव्यासारखे झाले पाहिजे, एकदम बारीक नाही करायचे, जसा आपला रवा असतो ना त्याप्रमाणे थोडे झाले पाहिजेत. आणि आत्ता मी याच्यामध्ये आता हे सगळं आपण परत मिक्सरमध्ये सगळं बारीक करून घेतलं. हे मी कोकोनट घेतले नाही, थोडंसं मी गरम करून घेतलं आहे, एक असा पिंक कलर आला पाहिजे त्याला, ते पण याच्यामध्ये टाकायचं. हा गूळ घेतलेला आहे तो पण याच्यात टाकायचा. मिल्क पावडर, वेलची पावडर. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये परत बारीक करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्सरवर मी एकत्र करून बारीक घेतलं करून आणि एकजीव सगळं एकत्र एकजीव झालं पाहिजे असं बघा. आणि मग ते सगळं बाउलमध्ये एका मध्ये काढून घ्यायचं. आता हे तूप मी गरम करून घेते. गरम झालं की त्याच्यावरती मी ते घालणार आणि मग आपण लाडू वळायला घेऊया. आता हे गरम केलेलं तूप मी याच्यामध्ये घालते. एक आधी थोडंच घालायचं, जर लागलं तरच परत घ्यायचं. आणि हे ड्रायफ्रूट आहेत ना ते घालून घेते थोडे. आता एक जीव करायचं. आता तूप मी मिक्स करून घेतलं आहे. आता वळायला घेते. जर तूप कमी वाटलं तर तुम्ही परत घालू शकता. आता आपण लाडू वळायला घेऊया. हे बघा, आरामात वळले जात आहेत. जास्त तूप लागत नाही, थोडंसं तूप लागतं आणि झटकीपट. हे बघा, हे आपले झटपट पोह्याचे लाडू तयार झाले आहेत, पौष्टिक आहेत. तुम्ही घरी करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.